नमस्कार, मी अस्मिता इनामदार, सांगली. सतेज काव्य मंच अंतर्गत जी कवितांचा कार्यक्रम घेत आहेत त्यामध्ये मी माझी कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे कवितेचे झाड. माझे कवितेचे झाड शब्द फुलांनी सजले. माझे कवितेचे झाड शब्द फुलांनी सजले, धुंद सुगंध फुलांचा आसमंती दरवळे. माझे कवितेचे झाड चिंब चिंब पावसात. माझे कवितेचे झाड चिंब चिंब पावसात, थेंब चितारती नक्षी पाने पाहती जळात. माझे कवितेचे झाड जसे लावण्य फुलले. माझे कवितेचे झाड जसे लावण्य फुलले, लक्ष दिवे झुंबरात एका क्षणात पेटले. माझे कवितेचे झाड नाही कधी वठणार. माझे कवितेचे झाड नाही कधी वठणार, जगविले तुझ्यासाठी बारा मास फुलणार, बारा मास फुलणार. धन्यवाद. कविता आवडल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.